येलो फेस्टिवल किंवा हळदी महोत्सव नाही, तर ही आहे जगातली सगळ्यात मोठी पारंपरिक अशी श्री विठ्ठल बिरदेवांची भव्य दिव्य यात्रा.
बाबा, कोणतं गाव आहे हे?
pattankodoli.
यात्रेच्या दिवशी मी मस्त शुभ्र कुर्ता घालून पोहोचले मंदिराच्या बाहेर. सकाळपासूनच भक्तांची ही गर्दी अफाट वाढत चाललेली होती. फक्त महाराष्ट्रातूनच नाही तर देशातल्या विविध भागातून अनेक भक्त आले होते. इथलं पारंपरिक वाद्य आणि पारंपरिक नृत्य म्हणजे विशेष बघण्यासारखं. शौर्य आणि संस्कृतीचा वारसा असणारं हे कोल्हापूर अशा नजरेनं पाहणं म्हणजे अप्रतिमच. इथे दिसणारी गर्दी ही विशिष्ट समाजाची नाही, तर ही गर्दी श्री विठ्ठल बिरदेवांच्या निस्सीम भक्तांची आहे.
इथे वाजवली जाणारी पारंपरिक वाद्य आणि जपली जाणारी संस्कृती ही अखंडपणे जपली जावी. महाराष्ट्राच्या मातीतील सण हे दुरावलेली मनं आणि माणसं यांना एकत्र आणण्यासाठीच असावेत असं वाटतं. दुपारचे साधारण एक वाजता फरांडे बाबा गादीवरून उठून चौथऱ्यावर येतात. आणि ज्या गोष्टीसाठी सगळेजण आस लावून असतात ती वेळ येते, ते म्हणजे फरांडे बाबांचं हेडाम नृत्य. आता हेडाम म्हणजे काय? आपल्या देशात आणि राज्यात अनेक जाती, धर्म, पंथ हे वेगवेगळे आहेत. प्रत्येक धर्माच्या रूढी, परंपरा या देखील वेगळ्या वेगळ्या आहेत. तसंच हलमत म्हणजेच हलुमत हा एक धर्म आहे. हा शब्द मूळ कन्नड शब्दातून आला आहे. हाल म्हणजे दूध आणि मत म्हणजे पवित्र, शील असा हा पवित्र हालमत धर्म दुधापासून निर्माण झालाय असं हालमत पुराण सांगतं. या धर्मामध्ये अनेक सांस्कृतिक रूढी, परंपरा जपल्या जातात. सोबतच अफाट भक्ती देखील केली जाते. त्यामध्ये बिरोबा, महालिंगराया, सूर्याबा, जकराया विठोबा, म्हाळोबा, म्हस्कोबा अशी श्रद्धास्थानं आहेत. या देवांची भक्ती करताना धनगरी परंपरेला लाभलेली एक संस्कृती म्हणजे हेडाम. हेडाम हा खेळ नेमका कोणी खेळला हे सांगणं तसं कठीणच, पण श्री बीरदेव यांचे दोन शिष्य होऊन गेले, एक सूर्याबा आणि दुसरा महालिंगराया. या दोन शिष्यांनी हेडाम खेळलं असं सांगितलं जातं. धनगरी परंपरेत ज्या व्यक्तीला देवाशी एकरूप केलं जातं म्हणजेच कंकण बांधलं जातं त्याला देवर्षी असं म्हणतात आणि तीच व्यक्ती हेडाम खेळत असते. हेडाम खेळत असताना त्यांच्याबरोबर बावन्न बिरूद, ढोल, कैताळ यांच्या वाद्यात तल्लीन होऊन हेडाम खेळणाऱ्या देवर्षी हा श्री बिरुदेवाशी म्हणजेच आपल्या गुरुशी एकरूप होऊन जीवाची आणि शिवाची भेट करून हातात जोड हत्यार घेऊन धारेची तलवार पोटावर मारून घेतो. त्यातच भक्तांकडून भंडाऱ्याची उधळण होत असते. हेडाम खेळणं, पोटावर धारेची तलवार मारून घेणं ही काय साधीसुधी गोष्ट नाही. त्यासाठी देवावर नितांत भक्ती आणि श्रद्धा असावी लागते. ते काम मात्र कोणा आयऱ्या गैऱ्याचं नाही. साधी दाढी करणारा दहा वेळा विचार करतो की ब्लेड कापणार तर नाही ना, मग धार लावलेली ही तलवार पोटावर मारून घेणं ही साधी गोष्ट वाटली का? मंदिराबाहेरच्या गादीवरून उठल्यावर फरांडे बाबांचं हेडाम नृत्य सुरू होतं. असं म्हणतात इथे येणाऱ्या भक्तांची एकच इच्छा असते की हेडाम खेळताना फरांडे बाबांच्या हातातील हत्याराचं पान खेळताना डोळ्यांना दिसलं की सतरा सिद्ध होते आणि येणारा भक्त हा त्या पानावर भंडाऱ्याची उधळण करतो. पण हा क्षण डोळ्याने अनुभवणं म्हणजे खरोखरच भाग्य. हेच हेडाम नृत्य करत करत फरांडे बाबा मंदिराच्या दिशेने जातात. त्या दरम्यान त्यांच्या शरीरावर किती वार होतात याचा अंदाज देखील लावू शकत नाही. पण हा सगळा खेळ असतो तो भक्तीचा. मंदिरात फरांडे बाबांचं आगमन होणं म्हणजे गुरु आणि शिष्याच्या भेटीचे सुवर्ण क्षण अनुभवणं. याच ठिकाणी फरांडे बाबा हे चालू वर्षाची भाकणूक करतात. आता भाकणूक म्हणजे काय, तर भाकणूक म्हणजे भविष्यात होणाऱ्या घडामोडींचा थोडक्यात अचूक अंदाज. राजकारण, समाजकारण, वातावरण, रोगराई अशा विषयांवर केलेलं भाकीत हे दरवर्षी अगदी अचूक ठरलेलं इथे सगळ्यांनी अनुभवलेलं आहे. pattankodoli हे फक्त एक गाव नाही, तर असंख्य भाविकांच्या भावना जोडलेलं हे एक देवस्थान आहे. इथलं खास आकर्षण म्हणजे इथला घोंगडी बाजार. इथे सादर होणाऱ्या वेगवेगळ्या ओव्या ऐकण्यासाठी आलेली ही मंडळी इथलं वातावरण अगदी प्रसन्न करून टाकतात.
इथे किलोमध्ये नाही तर शेकडो टनमध्ये भंडारा उधळला जातो. इथे नवसाने झालेल्या बाळाचं जेवढं वजन तेवढा भंडारा उधळला जातो. उत्सवाच्या फक्त पहिल्या दिवशीच इथे भाकणूक आणि हेडाम सादर केलं जातं. बाकी यात्रा आणि पालखी उत्सव हा जवळजवळ आठ दिवस सुरूच असतो. परंपरा आणि प्रथा यांनी समृद्ध झालेला महाराष्ट्र खऱ्या अर्थाने महान राष्ट्र ठरतो तो इथल्या माणसांमुळे आणि त्यांनी जपलेल्या परंपरेमुळे.
ते वार करून घेत होतं त्या टायमाला त्यांचं नाही तर असं मारत असताना जे भक्तजन होतं ते त्यांच्या वार करत असताना त्यांच्या त्या ह्याच्यात भंडारा फेकायचं आणि परत हाय तसं त्यांचं अंग हे व्हायचं.
चाकू हुसून घेतल्यावर ते भंडारा फेकलं, काढलं की बाई भंडारा फेकणार, भंडारा फेकलं की आपल्या मनानं मोडणार, आपल्या मनानच ते.
ते ब- होय. होय.
म्हणजे आम्ही बारका असताना की असं कट्टा असायचं, त्या कट्ट्यात बसत होतो आम्ही ते बघायला तिथं कडलीत.
होय. हम्म. हम्म.
आणि ते हे केलं का नाही असं हे करणार आणि ते फळांडवा मोहराचं कसं जाईल तसं त्यांनी ते असं मारून नेणार.
होय.
मारून घेतलं लगेच असं भंडारा फेकलं की लगेच
आणि परत हाय तसं होणार.
आणि हाय तसं होणार. आणि त्यांनी मी गावातलीच आहे, लहानपणी आम्ही जायचो होतो तिकडे बघायला.
होय.
हे असं गटर असायचं कटरी, त्या कटऱ्यावर मी बसणार मी आणि तिथनं असं बघणार आम्ही काय त्या बसतात का नाही तिने तिथनं त्या ह्याच्यापासून जसं आम्ही जायचं बघायचं ते देवळापासून ते बघतच आम्ही सर.
होय. हम्म.
नाही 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 हाय आता उलट चांगलं झालं आणि जास्त त्याला कमी माणसं होती, आता जर उलट जास्ती झाले सगळी माणसं.
हम्म.
आणि आता बी काय ह्या प्याला माणसं कमी आहेत म्हणून बाई, जर कमी आहेत माणसं ह्या प्याला.
हम्म.
वज्रवेळाला माणसं लय असतात, ह्या प्याला माणूस कमी आलाय, माणूस एवढं लय आलं नाही, नाही आलं म्हणजे कमी आहे माणूस, याचा कमी भरल्या म्हणे याला.
नाही. हम्म, हम्म.
त्यावेळेस किती लोक असतील?
तरी पण असतील लांब असतील, लय असतील माणसं त्या टायमाला, लय असतात माणसं त्या टायमाला. म्हणजे कसं आणि बायका आंबली घेऊन
खरं तव्हाची तर श्रद्धा श्रद्धा आणि आत्ताच लईच फरक आहे.
तेव्हा आंबली बायका घेऊन जायचे ना आपल्या इंगळीतले सगळ्या माणसं, तर ती आंबली घेऊन गेले आंबील, तर सगळी माणसं त्यांनी आवडीने पेत होती आंबील.
होय. होय.
आंबील सगळी माणसं आंबील आता कोण आंबील घेत नाहीत काही नाही.
आता माणसाला पैसा जास्त आलाय आणि अं, ज्या कामाला जायचं ती वेळ त्यासनी हे वाटायला लागली.
घेईना झाल्या, येऊ वाटना जाऊ वाटना. आणि कसं झालं, आंबील घेत नाहीत आता कोण जास्त, पळतातच मोरण पळतातच मोरण, आंबीलच घेत नाहीत कोण आता.
हम्म. होय
म्हणजे तसंच एखादं मला जास्त कोण आंबील घेऊन जायत नाहीत. आधी लई माणसं जायची, घरटी माणूस येत होता आंबील घेऊन इकडं, घरटी माणूस इंगळीतला माणूस येत होता.
होय होय. आता काय नुसतं आपल्या सोयीच बघायला, जिथं माणूस येईल की नाही तिथं तिथंच तिथं आंबील द्यायला त्यांनी.
आणि आता आंबील नाही आता, नाही बी आता बंद झाले आंबील सगळं.
आता आम्ही सुद्धा घेऊन जात होतो. आमच्या पोरीसनी घेऊन आम्ही किटली असू दे किंवा कळशी असू दे, त्याला फुलाचा हार बीर करून डोसक्यावर ठेवून घेऊन आम्ही चालत जात होतो.
एवढ्या मातीची कळशी आणायची आम्ही एवढी, त्याला हार करून बांधायचा फुलांचा, आणि डोसक्यावर घेऊन आम्ही जाणार माती आंबील घेऊन.
होय होय. तवाच ते अं, वेगळंच आणि आताच वेगळं.
आम्ही स्वतः आमची सासू म्हणजे आमच्या सासूचं माहेर ते, आमच्या सासूचं माहेर ते कडोली.
होय.
हम्म मग ते आमची सासू सर माहिती आहे नाही, आमच्या सासूच्या घरात, सासूच्या भावाच्या घरात नाही आमच्या आता फळांडी जातो तिथं तो, आमची ती पाहुणी सांगते सगळं, तिथं फळांडी जातो तिथं.
हम्म. होय. हम्म. आणि ते हे कसं ते आता पहिलं आ- आल्यानंतर का नाही त्यांनी जे इथं बसत्यात ती कुठं कोणची देवी?
होय, ती भागूबाई, भागूबाई भागूबाई बहीण तिची, तिथं कोपऱ्याला बाई आहे बघा, मग तिची बहीण म्हणायची त्यांची ती
हा, भागुबाई ती बहीण बिरोबाची. हम्म. त्या कोपऱ्याला त्यांनी बसतात.
बहीण भाऊ ते बहीण भाऊ.
बहिणी भावंड.
आता श- अं, प- पाचवी काय चौथी दिवशी त्यांनी ओटी भरून मग जात्यात आपण
ते साडी बिडी वटी करून जाते त्यांनी.
तिला.
हा बहीण तिची म्हणा ती भागूबाई.
होय.
आता यात्रा ते
यात्रेत.
ते लवकर का टाकत्यात ते आता मग हे असतंय का नाही आपलं काय बी गेलेलं असतंय, बाहेरलेलं असं झालेलं असतंय, ते काय झालेलं असतंय, ते काय होत नाही. जनावरच्या आत आणून बांधतात बघा ते, आणि घास आता घास आहे बघा ते घास आणून ठेवायचं चांगलं असतंय ते केस त्याचं लवकर लवकर त्याचं.
ते केस लवकर ते टाकतात ते.
आता हाय आमच्या हात होय खाली पडलेला आम्ही भांडार ते आणून आता घाट ठेवले बा आम्ही गाड्या, ते लवकर आणून ठेवायचं संगीता डो ढोरावरच लई चांगलं असतंय ते, सगळ्याला चांगलं असतं.
होय होय. सगळ्याला चांगलं असते. लहान पोरासनी गळ्यात बांधत्यात, हातात बांधत्यात.
आणि घास पण लहान पोरांच्या घरात बांधतात, जखम झाली असेल तर ते मग ते घोंगडे तशी बांधायची, दशी बांधायला लागते घोंगडे तशी असते आपल्या घोंगडे तशी बांधतात, ते कमी येत ते आंधळ जरी नाही ते डोळं दिसते त्याला, डोळं होऊयात त्या घोंगड्याच्या दशीनं.
जरी पायाला जर हे जर ठेच लागलं सारखं त्याला बळवतेच की आदरून त्यालाच लागतंय, त्याला ती तशी बांधायला लागते, लगेच कमी येते ते. होय होय होय.
जे गाय ठेच लागली ते बळवलं की नाही ते घोंगड्या तशी बांधायची, ठेच लागते सारखी की नाही ते लागत नाही ठेच त्याला, ते दिसतं त्याला, ते एवढं त्याचं हे आहे महत्व आहे.
खरं नवसानं जे मागतात का नाही त्या बायका बी ओल्या पडदीनं नवस नवस असते त्यांचं, नवस मागून घेत्यात.
हा दंडवत घालतात, नवस मागून घेतात तिने,
म्हणजे आपल्या घरातलं काय असेल ती इच्छा असते त्यांची पूर्ण, म्हणजे असं त्यासनी म्हणजे ते झाल्यावर नाही त्यांनी नवस फेडतात ते.
इच्छा पूर्ण होत्या. आणि ते झाल्यावर सुद्धा आता आता फांडवा मला
फरांडी बाबा बसल्यात तिथनं ते देवाऱ्या गरवा त्यांचं ते हे आहे की नाही स्थान आहे की नाही तिथपर्यंत गाभारा असं म्हणजे त्यांनी ओल्या पडदीनं असं हे करतात,
गाभारा बायका करतात, दंडवत घालतात ते तिच्या मोरे
दंडवत घालून जात्यात. ते बघूनच अक्षरशः डोळ्यातून पाणी येते.
आणि
म्हणजे अशी एवढी लांब स- सरायचं आणि तेवढी काती करायचं आणि तेवढं पाच पावलं जायचं आणि तिथं आपण हे करायचं, दंडवत घ्यायचं.
दंडवत घालतात ते लई बाय करतात ते. आणि आता जर त्याच्यावर मागून घेतलं असेल तुम्ही काय माझं होऊन दे म्हणून, ते त्याला व्हायलाच पाहिजे.
होय. हा. होय.
आणि ते मोरल्या असेल तो माणूस तिथं यायलाच पाहिजे, येतोच तो माणूस तिथं.
होय.
काय आता आपल्या मनात आहे की नाही ते फांडेबाबाला विचारतात, ते फांडेबाबा सांगितलं का नाही तुमचं मोरल्या असं असं मोरल्या असं, ते येऊन तिथं तिने ती माणसं येतातच.
आठवण होतेच त्यासनी ते आणि त्यांचं ते कार्य झालेलंच असते.
हा, आठवण होते आणि येतात ती परगावचं.
येऊन माणूस इथं गा भेटून जातेच.
भेटून जातोय तो. असं माणूस म्हणजे कसं ह्याच्यात आता काय नाही कशाला जावं असं म्हणत नाही, येतात तशी माणसं लांब लांब नाही म्हणत. येतात येतात.
होय होय.
आणि कोण इसरत नाही ना बिरोबाला,
देव आलं देवाच्या भेटीला. नाही.
कोण इसरत नाहीत बघ.
होय.
औंधा जरा माणूस काय झालं माहिती का मी तुला, आधी आम्ही एक एक एकराची लावणी केल्यात, आमची सासूबाईंनी एक एकराची लावण केल्यात किशोर, एकराची लावण त्या उसावरनी वाड्यावरनी त्या ऊस म्हणून खाणार, भाकरी असं वा उन्हाला घालणार वाळून वाळायला, आणि त्या भाकरी वाळवून पिशवी एक कुठं पडेल का नाही त्या भाकरी वाळू घालतात, त्या भाकरी वाळलेल्या भाकरी घेऊन जातात त्यांनी खायला तिथं. एवढं काय त्यांनी आधीची माणसं लई बा आधीचं भारी होतं.
लावून कशाची ते ऊस लावलेलेच?
ऊस नुसता ऊस मोडलेल्याची एकराची लावून केली आम्ही.
होय. हं.
होय, आमची सासू सांगायची एक एकराची.
आणि तिकडली माणसं आलेली पण इथं आमच्या इंगळेश्वरीला इंगळे बाबा ते भेटून जाते त्यांनी.
आणि इंग्लिशला आमची माणसं पावतात हो.
होय.
इंग्लिशचं आणि इंग्लिशचं महत्व आहे आमच्या इंग्लिशचं. म्हणताना ते ऊस आहे का नाही, तिने ऊस मोडणार शेंडी टाकणारच किती आहे.
त्यांचं बी ते कुळस्वामीच आहे म्हणा तिकडे त्या भागाचा माणसांचं.
होय.
होय.
आमची नणंद सगळं पाक गोळा करत होती, पार धरणापासून ते पार आमच्या ह्याच्यापर्यंत एक एकराची लावून येत होती.
हम्म.
एवढं ऊस खाणार ती माणसं, ऊस खाणार उपास मोडून ऊस काय जाताना खायला खायला नव्हतं आधी.
पहिलं काय जाताना खायला तेच की.
आता काय काय कणसाय, आता काय वाटेल ते आहे काय, आता तिथं काही नाही, ऊसच होतं नुसता.
आता चहा असतोय, नाश्ता असतोय, आंबील असते, जेवण करत्यात.
हा, आंबील असत्या, कोण जेवण करतात, कोण राहणारे.
होय.
आधी काय नव्हतं, कोण बोलवतच नव्हतं, बाहेर येतच नव्हतं कोण,
आता जागी जागी करतात सगळे.
हम्म.
बाहेर कोण येतच नव्हतं. शित्त बसला की एका ठिकाणी ते तिथे रामनगरमध्ये, रामनगरमध्ये तिथे असा येत होता.
शिस्त करतात.
आता दोन चार ठिकाणी बसतोय तो. सगळं आता व्यवस्थित होतं. आडवं घालायचं, त्याच्या पायावर घालायचं, त्याच्या पायावर आडवं घालायचं, त्याच्या पायावर दर्शन घ्यायचं.
हा, आडवं घालायचं त्याला बाळाला. होय.
आता आणि काय नाही बा. <laughs> झालं सगळं.
अशा या महाराष्ट्राचा पाया म्हणजे ही गाव संस्कृती आणि त्यालाच जपण्यासाठी, ती संस्कृती पुढील पिढीला समजण्यासाठी आणि महाराष्ट्रातील भकास पडत चाललेल्या गावांना नवी उभारणी देण्यासाठी आपण सुरू केलेल्या गाव दौऱ्याला आपण भरभरून प्रतिसाद द्याल एवढीच आशा. लवकरच भेटूया पुढील गावाची यशोगाथा घेऊन. जय शिवराय, जय महाराष्ट्र.